गुड मॉर्निंग मैत्रिणी. इकडं लावलंय मैत्रिणी, वरण लावलंय आणि इकडं करायली मी नाश्त्याची तयारी. इकडं घेतलाय कांदा कापून घेतलाय, टमाटर घेतलंय मैत्रिणी, उडदाची डाळ, मिरची आणि शेंगदाणे घेतले. आता रवा भाजून घेले नाश्त्याला मैत्रिणी. झटकीपट होतंय मैत्रिणी नाश्ता. तेल तापलंय मैत्रिणी, आता जिरे टाकले, मोहरी टाकली. आता टाकायचा मैत्रिणी कांदा. कांदा चांगला ब्राऊन होऊ द्यायचा. कांद्यामध्ये मिरची टाकायची मैत्रिणी. त्यामध्ये आता डाळ घालायची आपल्याला. चांगलं भाजून घ्यायचं हे. भाजीला मैत्रिणी मी आज करणार आहे आज करणार आहे मैत्रिणी मेथी करणार आहे. निवडायची राहिली मैत्रिणी आणखी मेथी. आणि आज सकाळ सकाळी इतकं छान वातावरण झालं होतं मैत्रिणी आमच्या इथं. मी आज लवकर उठले होते, बाहेर पाणी मारलं. लवकर उठल्यावर मैत्रिणी छान वाटते, फ्रेश एकदम. आता घालायची मैत्रिणी शेंगदाणे, चांगले भाजून घ्यायचे मैत्रिणी शेंगदाणे. आता घालायचे मैत्रिणी टमाटर, मीठ घालायचे, पाणी घालायचं.
बघा मैत्रिणींनो, किती छान उपीट झालंय आपलं, मोकळं मोकळं छानपैकी, जसं हॉटेलमध्ये असते तसंच झालंय मैत्रिणींनो. आता ह्याच्यावर मैत्रिणींनो कोथिंबीर घालायची आपल्याला.